बार बार तुला बघावंसं वाटतं, बार बार तुला बघावंसं वाटतं, बघून तुला आणखी जगावंसं वाटतं. बार बार तुला बघावंसं वाटतं, बघून तुला आणखी जगावंसं वाटतं. ओठांना ओठांनी मनवल्यावर, ओठांना ओठांनी मनवल्यावर, ओठांना पुन्हा पुन्हा रुसावंसं वाटतं. ओठांना ओठांनी मनवल्यावर ओठांना पुन्हा पुन्हा रुसावंसं वाटतं. सोडणं काय करतोस, सोडणं काय करतोस, मिठीतलं हे बोलणं ऐकावंसं वाटतं. धन्यवाद. सोडणं काय करतोस, सोडणं काय करतोस, मिठीतलं हे बोलणं ऐकावंसं वाटतं. साध्याच रूपाने घायाळ मी, साध्याच रूपाने घायाळ मी, आणि तिला माझ्यासाठी सजावंसं वाटतं. धन्यवाद. साध्याच रूपाने घायाळ मी आणि तिला माझ्यासाठी सजावंसं वाटतं. लाल साडी तू उभी दारामध्ये, लाल साडी तू उभी दारामध्ये, मग कुणाला कामावर निघावंसं वाटतं. लाल साडी तू उभी दारामध्ये, मग कुणाला कामावर निघावंसं वाटतं. चिडल्यावर काय दिसते यार ती, चिडल्यावर काय दिसते यार ती, तिच्याशी रोज भांडावंसं वाटतं. चिडल्यावर काय दिसते यार ती, तिच्याशी रोज भांडावंसं वाटतं. किती गोड प्रेम भावना अनिल, किती गोड प्रेम भावना अनिल, पुन्हा पुन्हा प्रेमात पडावंसं वाटतं, पुन्हा पुन्हा प्रेमात पडावंसं वाटतं. धन्यवाद.